Sri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, अरे तू अक्कलकोट येथे ये. जगन्नाथपुरीत संन्यास घेतलेला काशी क्षेत्रीचा एक महात्म्य योगशास्त्रातील शंकांचे निरसन व्हावे म्हणून तीर्थयात्रा करत अनेक योगी, विद्वान, संन्यासी लोकांना शरण गेले, परंतु त्यांचे समाधान काही झाले नाही. जेव्हा रामेश्वर हून येत होते तेव्हा मलबार येथे त्यांना स्वप्नात दृष्टांत झाला की अरे तू अक्कलकोट येथे ये. परंतु अक्कलकोट हे नाव प्रथमच ऐकले आणि हे कोठे आहे म्हणून ते चौकशी करू लागले आणि जेव्हा अक्कलकोटबद्दल समजले तेव्हा कोठेही विसावा न घेता ते अक्कलकोट नगरीत आले. स्वामींना बघताच त्यांच्या डोळ्यातून एकसारखे पाणी वाहू लागले. पुढे एक महिना ते स्वामींच्या सहवासात राहिले. त्यांच्याजवळ एक भोपळा, दोन लंगोटी, एक छाटी इतकेच निर्वाहाचे सामान होते. असो, एके दिवशी स्वामी मैंदर्गी गावापासून एक मैलावर नाथांचा मठ आहे तेथे काशिकरबुवा आपली स्नानसंध्या आटपून स्वामींच्या दर्शनासाठी आले आणि महाराजांना एकामागे एक फक्त दंडवत घालू लागले. असे त्यांनी 10-15 वेळा केले. हे करत असताना त्यांचे अंग कापत होते, डोळ्यातून सारखे पाणी सुरू होते, घाम सुटला होता आणि दीनमुद्रेने ते सारखे स्वामींकडे बघत होते. दुसरे दिवशी जेव्हा दत्तात्रेय बुवा पुराणिक ह्यांची काशीरकर स्वामी सोबत गाठ पडली तेव्हा त्यांनी काल घडलेल्या प्रकाराबद्दल विचारणा केली. आपल्या सर्व शंकांचे निरसन झाले आहे असे त्यांनी सांगितले. स्वामी भक्त हो, ज्या प्रश्नासाठी काशीरकर स्वामी हे अनेक ठिकाणी फिरले त्या प्रश्नाची उत्तरे स्वामीचरणी त्यांना भेटली आणि हे ऐकून दत्तात्रेय पुराणिक बुवांना आनंद झाला. या स्वामींच्या गोष्टीमधून आपल्याला काय बोध घ्यायचा आहे तर स्वामींचा अक्कलकोट दरबार हा सर्व समस्यांचे समाधान आहे. या ठिकाणी सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला मिळतात. म्हणून शक्य झाले तर तुम्ही अक्कलकोटला जरूर जा स्वामींच्या दर्शनासाठी. जीवनात येऊन एकदा तरी माणसाने अक्कलकोटला जावे. तिथे आपल्याला गेल्यानंतर अत्यंत प्रसन्न आणि शांत, आपलं मन शांत होतं, आपले भरकटलेले विचार हे शांत होतात. स्वामींच्या आशीर्वादाने आपले बरेचसे प्रश्न मार्गी लागतात. त्यामुळे तुम्ही जरूर अक्कलकोटला जा आणि स्वामींचा शुभ आशीर्वाद घेऊन या. Sri swami samarth, जय जय स्वामी समर्थ.